नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. माझ्यासोबत घटनेचे अभ्यासक श्री Ulhas Bapat सर आहेत आणि त्यांच्याबद्दलचं मत पुन्हा पुन्हा मी सांगतो की ते घटनेचे अभ्यासक आहेत. त्यांचं कुठलंही पॉलिटिकल ॲफिलिएशन मला खाजगी संवादामध्ये आणि त्यांची मुलाखत घेत असताना मला जाणवलं नाही. काही दुर्दैवाने प्रेक्षक त्यांना महाविकास आघाडीचे समर्थक वगैरे मानतात, मी त्यांना असं कधीच मानत नाही. आणि हे अगदी क्लिअर केल्यानंतर माझं असं मत आहे की भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्या, ज्या अठरा महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्या होत्या, आरती साठे यांची जज म्हणून झालेली जी नियुक्ती आहे ती घटनेप्रमाणे बरोबर आहे का?
हं. अ, थोडंसं थोडंसं स्पष्टीकरण असं द्यावं लागेल की न्यायालयीन स्वातंत्र्य हा राज्यघटनेच्या मूलभूत चौकटीचा भाग आहे. किंबहुना लोकशाहीची व्याख्याच अशी केली जाते की जिथे न्यायालयीन स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे न्यायालयीन स्वातंत्र्य हा आत्मा आहे, त्याच्यावर काही आघात होतो का हे आपल्याला बघायचं आहे. आता मूळ राज्यघटनेमध्ये राष्ट्रपती जजेसची अपॉइंटमेंट करत असत after consulting a few जजेस, ही पहिली ही आहे. परंतु झालं काय की याचा दुरुपयोग पंतप्रधान करायला लागले. विशेषतः इंदिरा गांधींच्या काळामध्ये जेव्हा केशवानंद भारती खटल्याचा निकाल लागला तेव्हा ग्रोव्हर, शेलट शेलाट वगैरे हे जे जजेस होते यांना बाजूला सरून दुसऱ्याला चीफ जस्टिस नेमलं गेलं. किंवा खन्नानी ज्यावेळी आम्ही आणीबाणीत सांगितलं की माणसाचा जगण्याचा अधिकार काढून घेता येणार नाही, त्यावेळी त्यांनाही चीफ जस्टिस करण्यात आलं नाही. तेव्हा सत्तेचा दुरुपयोग व्हायला लागला. त्यातून या कलेजियमचा जन्म झाला आहे, ज्यांनी आत्ता अपॉइंटमेंट होतात. त्याच्या केसेसमध्ये मी जात नाही, ती दोन केसेस आहेत, एक प्रेसिडेन्शियल रेफरन्स आहे. त्याच्यानंतर असं ठरलं की चीफ जस्टिस आणि त्याला चार सिनियर मोस्ट जजेस यांचं कलेजियम होईल आणि हे कलेजियम जे आहे ते जजेसचे रेकमेंड करतील आणि त्यांची अपॉइंटमेंट प्रेसिडेंटनी करायची. अर्थातच हे राजकारणी लोकांना पटण्यासारखं नव्हतं, कारण त्यांचा अधिकार काढून घेतला गेला होता. त्यामुळे मोदी जेव्हा सरकारमध्ये आले, प्राईम मिनिस्टर झाले, त्यावेळी त्यांनी नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट्स कमिशन हे नव्याण्णवी घटना करून स्थापन केलं की ज्याच्यात चीफ जस्टिस, दोन जजेस, लॉ मिनिस्टर आणि दोन डिस्टिंग्विश्ड माणसं असतील आणि ते ठरवतील.
हम्म.
परंतु याच्यामध्ये झालं काय, लॉ मिनिस्टर आहे, शिवाय मेजॉरिटी विरुद्ध जाऊ शकते जो जजेसच्या, आणि म्हणून ही नव्याण्णवी घटना दुरुस्ती सुप्रीम कोर्टाने घटनाबाह्य ठरवली, कारण ती न्यायालयीन स्वातंत्र्यावर गदा आणत होती.
रद्द केली. हम्म.
त्यामुळे we are back to collegium. तेव्हा आता कलेजियम सिस्टीम जे त्याच्यात दोष खूप आहेत, त्याच्यावर टीका केली जाते. उदाहरणार्थ त्याच्यात ते ते पारदर्शक नाही आहे की अकाउंटेबल नाही आहे, हे टीका केली जाते.
हम्म. हम्म.
पण या क्षणाला आता परिस्थिती अशी आहे की कलेजियम सांगेल त्यांची अपॉइंटमेंट केली जाते.
हम्म.
तेव्हा आत्ता जर का तुम्ही म्हण मी या व्यक्तीला, तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेतलं मी त्या व्यक्तीला ओळखत नाही आणि कुठला राजकीय पक्ष याच्यातही मला रस नाही, परंतु जर का कलेजियमनी सांगितलं असेल आणि प्रेसिडेंटनी अपॉइंटमेंट केली तर घटनेला धरून येते पर नियमाप्रमाणे.
नियमाप्रमाणे आहे. हम्म.
परंतु त्यात एक फार महत्त्वाचा, as a teacher in constitutional law I can always say की आम्ही डिस डिस्टिंग्विश कशात करतो, कॉन्स्टिट्युशनल लिगॅलिटी आणि कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी म्हणजे नैतिकतेचा प्रश्न येतो.
मोरॅलिटी, नैतिकता. हम्म.
आणि इथे काय होतं आहे की लिगॅलिटी पाळली गेली आहे की कलेजियमनी सजेस्ट केलं, प्रेसिडेंटनी नेमलं, परंतु राजकीय पक्षाचा स्पोक्स पर्सन जर का जज व्हायला लागला तर भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने ते घातक आहे, निर्विवाद घातक आहे. कारण ते न्यायालयीन जी इंडिपेंडन्स आहे त्याच्यावरच घाला घातला जातोय आणि त्यामुळे कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटीमध्ये हे बसणार नाही, लिगॅलिटीमध्ये बसत आहे.
हम्म. ओके.
तर तुम्ही मला विचारलं तर ही चुकीची गोष्ट आहे. याच्यासाठी राजकीय नेत्यांनी थोडीशी स्वतःमध्ये मॅच्युरिटी निर्माण करायला पाहिजे की ही प पन प अठ्ठ्याहत्तर आता अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष होतील आपल्याला पंधरा ऑगस्टला, तर ही जी लोकशाही ही जास्त सुदृढ करायची आपल्याला, ती आपल्याला वीक करायची नाही आहे.
हम्म. हम्म.
तेव्हा मला असं वाटतं की याच्यामध्ये राजकीय नेत्यांची मॅच्युरिटी कमी पडते.
राईट. ॲडव्हो आपल्याला बापट सरांनी सांगितलं त्याप्रमाणे माजी प्रवक्त्या ॲडव्होकेट आरती साठे यांची नियुक्ती दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी त्यावेळेचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली होती. म्हणजे केवळ अठरा महिन्यामध्येच त्या भाजपच्या प्रवक्तेपदावर असताना अठरा महिन्याने तेवीस दिवस एक्झॅक्टली सांगायचं झालं तर त्यांना आता जज करण्यात आलेलं आहे. काल त्यांच्या वतीनं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी क्लॅरिफिकेशन दिलं आणि त्यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला असं म्हटलेलं आहे. त्यामुळं एक स्वतंत्र आवाज म्हणून बापट सरांनी जे सांगितलं त्याप्रमाणे नैतिकतेच्या मुद्द्यावरती हे चूक आहे. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो जो प्रेक्षकांच्या दृष्टीनं की कलिजियन सिस्टम काय आहे तुम्हाला माहिती, मलाही माहिती आहे, आणि मग तो सगळा जो दोष आहे तो आता त्यांच्याकडे जाताना दिसतोय मला.
नाही, बरोबर आहे आपण म्हणतात ते की कलेजियम सिस्टीम जी आहे ती न्यायालयीन स्वातंत्र्य जपण्याकरता जन्माला आली.
हम्म.
त्यात चीफ जस्टिस आणि चार सिनियर मोस्ट जजेस हे एकमेकात चर्चा करतात. ती अपॉइंटमेंट जर का चीफ जस्टिसला पटली नाही तर ती घेता येत नाही किंवा मेजॉरिटी विरुद्ध गेली तर घेता येत नाही. त्यामुळे एकूण चर्चा करून न्यायालयीनदृष्ट्या कोण व्यक्ती योग्य आहे ते ते ठरवतात.
हम्म.
त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे, त्याच्यावर आग त्याच्यावर आक्षेप खूप आहेत. परंतु आत्ता या क्षणाला एका पंतप्रधानांच्या हातात अपॉइंटमेंट करणं असण्यापेक्षा ते कलेजियमच्या हातात असणं हे जास्त चांगलं, म्हणजे लेसर इव्हिल ज्याला आम्ही म्हणतो, कमी लोकशाहीच्या दृष्टीने कमी धोक्याचं आहे, म्हणून हे मला बरोबर वाटतंय.
हम्म. हम्म.
परंतु मी पुन्हा सांगतो की नैतिकदृष्ट्या हे चुकीचं आहे. याचं न्यायालया उद्या त्यांनी जो एखादा निर्णय दिला तर त्याच्यावर निश्चितच शंका घेतली जाणार. किं किंबहुना ज्यावेळी एक बारीकसं उदाहरण देतो आणि थांबतो की राज्यसभेमध्ये जे बारा सदस्य नेमले जातात ते त्या त्या विषयातले फार तज्ज्ञ असतात म्हणून नेमले जातात.
तिथे लोकसभेत जे पडलेत त्यांना मागच्या दारांनी राज्यसभेत जर का घेतलं तर हे घटनेच्या मोरॅलिटीच्या विरुद्ध आहे. लिगली पुन्हा बरोबर आहे, कायद्याला धरून बरोबर आहे, परंतु लि आता राज आपण खूप ठिकाणी राज्यघटनेच्या आत्म्याला धोका पोचवतो.
हम्म.
आता उदाहरणार्थ राज्यघटनेत अत्यंत स्वच्छ शब्दात लिहिलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाच वर्षाच्या आत झाल्या पाहिजेत, हे लिहिलेलं आहे, हे कलम आहे. असं असताना आता दोन दोन तीन तीन वर्ष पुढे ज्या गेले आहेत याच्यामध्ये तुम्ही लोकशाहीचं नुकसान करताय.
अर्थात.
तसा ही जी अपॉइंटमेंट आहे याच्यामध्ये कायद्याने सगळं बरोबर जरी असलं तरी कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी किंवा संविधानिक नैतिकता पाळली जात नाही.
हम्म. हम्म. राईट. पण आता तुमच्या ह्या उत्तरातनं दुर्दैवाने मला जो आता प्रश्न विचारावा लागतोय तो आपल्या सरन्यायाधीशांच्या संदर्भातला आहे. तुम्ही असं म्हणालात की सरन्यायाधीशांना ते मान्य नसेल तर ही नियुक्ती होत नाही. आपल्या सुदैवानं आज महाराष्ट्राचेच गवई साहेब तिथे सरन्यायाधीश आहेत. ह्याचा अर्थ असा की गवई साहेबांनी ह्या नियुक्ती करत असताना याकडे डोळेझाक केली आहे, लिगली स्पीकिंग.
नाही, आता इथे मी एक सांगतो की कायद्याचा प्राध्यापक म्हणून कुठल्याही व्यक्तिगत न्यायाधीशाबद्दल मला काही बोलता येत नाही, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकणार नाही. कारण असं आहे की याच्या आधी या या प्रश्न अगदीच बरोबर आहे की याच्या आधी चंद्रचूड होते, तेही महाराष्ट्राचेच होते ना, मराठीच होते, पण त्यांनी महाराष्ट्रातल्या अँटी डिफेक्शन लॉचा तीन वर्ष लांबवून जो ठेवला आहे खटला, हे कितपत बरोबर आहे?
पण माझा प्रश्न बरोबर आहे. हम्म. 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 हम्म.
पण व्यक्तीवर, जजच्या कॉन्डक्टवर बोलता येत नाही. So I won't talk.
ठीक आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी एक एक्सपोस्ट केली आहे आणि त्यांनी अशी विनंती केली आहे की सरन्यायाधीशांनी या नियुक्तीबाबत फेरविचार करावा. कायद्याच्या दृष्टीनं असं करणं शक्य आहे का?
नाही, फेरविचार कसं असतं, एकदा तुम्ही जर का नेमलत जजला तर त्याला काढता येत नाही.
हम्म, हम्म. बर.
तेव्हा फेरविचार करण्याला काही फारसं महत्त्व उरत नाही.
हम्म.
त्याला काढता त्याला कुठे काढता येतं की प्रूव्ड मिसबिहेवियर किंवा इनकपॅसिटी असेल तर काढता येतं, आणि ते काढण्याकरता दोन तृतीयांश बहुमत लागतं.
हम्म.
ते जर का हा भाज हा महाभियोग महायोग शब्द नाही आहे, रिमूव्हल असा शब्द वापरला आहे घटनेमध्ये जजेस करता.
म्हणजे महाभियोग आणावा लागतो. ओके.
परंतु दोन तृतीयांश बहुमत आता जर का भाजपनीच ही अपॉइंटमेंट केली असेल तर त्यांना काढण्याकरता जे दोन तृतीयांश बहुमत लागणार संसदेमध्ये ते शक्यच नाही आहे मिळणं.
हम्म. चला, म्हणजे तुमच्या दृष्टीने रोहित पवारांनी जो प्रश्न, जी विनंती केली आहे त्याला कायदेशीर काही आधार नाही आहे.
नै नैतिकतेचा आधार आहे की हां, काय कायदेशीर आधार नाही.
नाही, तो भाग वेगळा, तो याच्यावर बोललो आपण. म्हणजे आता सरन्यायाधीश सुद्धा त्यांची नियुक्ती रद्द करू शकत नाहीत.
अजी अजिबात नाही, अजिबात नाही. एकदा तुम्ही जजला नेमलं की त्याला का रिमूव्हल त्याचं घटनेत दिलेलं आहे की लोकसभा राज्यसभा दोन्हीमध्ये टू थर्ड्स मेजॉरिटी लागेल आणि ते प्रूव्ड मिसबिहेवियर किंवा इनकपॅसिटी या कारणास्तव म्हणजे भ्रष्टाचाराच्या कारणास्तव करता येईल.
हम्म. हो हो हो.
आता इथे नैतिकतेचा प्रश्न आहे, तर भ्रष्टाचार नाही आहे, राजकीय पक्षाची नेमणूक झालेली आहे, हा भ्रष्टाचार निश्चितच नाही, नैतिक चुकीचा असेल, पण त्यांनी काही पैसे खाल्लेत किंवा दरोडे घातलेत असं काहीच नाही आहे.
करेक्ट. राईट.
त्यामुळे मला वाटतं ते काढता नाही येणार आता.
पण दुर्दैवाने खंत वाटावी अशी परिस्थिती आहे की आता हे सगळं चर्चेत आल्यानंतर जर खरोखर सरन्यायाधीशांना सुद्धा वाटलं किंवा जे ह्या संदर्भानं भारतीय राज्यघटनेचा आदर करून सार्वजनिक जीवनात वावरतात त्यांना वाटलं तरी बापट सरांनी सांगितल्याप्रमाणे दुर्दैवाने आज त्या न्यायाधीशांना हटवता येणार नाही. आता पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे की भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते श्री केशव उपाध्याय यांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली आहे. ते असं म्हणतात की काँग्रेसतर्फे ॲडव्होकेट बहरुल इस्लाम यांची एप्रिल एकोणीसशे बासष्टमध्ये राज्यसभेवर ते निवडून गेले होते. अडुसष्टमध्ये ते राज्यसभेचे सदस्य होते. या काळात त्यांनी आसाम विधानसभा निवडणुकी लढवली, पण ते पराभूत झाले. एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांनी राज्यसभेचा राजीनामा दिला. ते गुवाहाटी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. मार्च एकोणीसशे ऐंशीमध्ये ते निवृत्त झाले आणि आज पुन्हा राजकारणात त्यानंतर ते सक्रिय झाले. निवृत्तीनंतर इंदिरा गांधी सरकारने त्यांना डिसेंबर एकोणीसशे ऐंशीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नियुक्ती केले. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्यांनी राजीनामा दिला. त्यामुळे आम्ही जे काही केलेलं आहे त्याचं हे उत्तर आहे असं दिसतंय केशव उपाध्याय यांच्या बोलण्यातनं.
नाही, कसं आहे, पुन्हा व्यक्तिगत काही मी बोलत नाही आहे, परंतु त्यावेळी कलेजियम नव्हतं, आता कलेजियम आहे.
हम्म. हम्म.
त्यावेळी तो अधिकार पूर्ण पंतप्रधानांचा होता, म्हणजे राजकीयच अधिकार होता, प्रेसिडेंटचा म्हणजे पंतप्रधानांचा होता. इथे कलेजियम हे राजकीय नाही आहे, त्यामुळे या दोघांची तुलना करणं चुकीचं आहे. आणि आणखी एक मी जाता जाता सांगतो की काही पक्षांना अशी एक सवय असते की आत्ता केलेली जी चुकीची गोष्ट आहे ती आमच्या मागच्या पूर्वजांनी नाही का चुकीची केली, असं नाही तुम्हाला बोलतायत.
हम्म. बर.
म्हणजे अगदी सोपं उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता काही लोकं म्हणाले की तुम्ही जिंक वॉर जिंकला होतात तर पार पाक ऑक्युपाईड काश्मीर का नाही घेतलं? तर त्यांनी सांगितलं मग एकाहत्तर साली तुम्ही का नाही घेतलं? One wrong act cannot justify another wrong act.
हम्म. That's the basic of खरं आहे.
हा हा बेसिक प्रश्न आहे. तर मागची उदाहरणं देऊ नका, आत्ता चुकलाय का बरोबर आहे एवढंच बोला. पण काही पक्षांना ही सवय असते की जुनी काहीतरी काढायचं, नेहरूंच्या काळातच जायचं एकदम आत्ता ऐंशी वर्ष मागे.
हम्म. ठीक आहे.
ते मला असं वाटतं की हे बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण आहे.
राईट. एक थोडीशी ही चर्चा व्यापक अर्थाने आपण करूया. वेस्टमिनिस्टरवरती आपली आधारित ही लोकशाही व्यवस्था आहे. सो you केमध्ये काय आहे हा एक प्रश्न, आणि दुसरं असं की आपल्या अमेरिकेचे प्रेसिडेंट हे ज्युडिशरीमध्ये स्वतः अपॉइंटमेंट करतात. चार साडेचार हजार जे अपॉइंटमेंट्स असतात त्या ज्युडिशरीमधले पण असतात. सो तिथे मला वाटतं त्याला काय पद्धती म्हणतो आपण, चार पाच जजेस मिळून जे निर्णय घेतात
प्रेस नाही, तसं नाही आहे. आता कसं असतं, पुन्हा मी एक गोष्ट क्लिअर करतो की अमेरिकेची सिस्टीम वेगळी, इंग्लंडची वेगळी, भारत हा हा नाही, तिथे ते आहे.
तिथे ज्युरी सिस्टीम आहे हे मला सांगायचं होतं.
शिवाय प्रेसिडेंटला अधिकार आहे, तिथे अप पॉलिटिकल अपॉइंटमेंटच होतात रिपब्लिकन पक्षाच्या किंवा डेमोक्रॅटिक पक्षाच्या, सुप्रीम कोर्टात सुद्धा.
हां हां तेच मी सांगत होतो.
अमेरिकेचं बोलतोय मी. हां, आणि इंग्लंडचं तुम्ही म्हणालात तर इंग्लंडमधनं आपण वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतलं, पार्लमेंटरी डेमोक्रेसी घेतली, इंडिपेंडन्स ऑफ ज्यु अनेक गोष्टी घेतल्या.
परंतु प्रत्येक देशाची सिस्टीम ही इव्हॉल्व्ह होत जाते. एका विशिष्ट गोष्टीनंतर मग तुलना करता येत नाही. भारताची सिस्टीम एकशे सहा घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत, अनेक अठरावी लोकसभा आहे, तर आपण प्रचंड इव्हॉल्व्ह होत आलेलो आहेत.
हम्म.
त्यामुळे आपण दुसऱ्याकडनं शिकण्याची गरज नाही, आपल्याच अनुभवातनं आपण शिकायला पाहिजे.
आणि जे झालं ते चूक आहे असं मला वाटतं नैतिकदृष्ट्या.
कुठं काय?
आता जी आरती साठेंची नियुक्ती आहे
हो, अगदी शं शंभर टक्के चूक आहे. राजकीय पक्षाचा स्पोक्स पर्सनला जज म्हणून नेमणं हे शंभर टक्के चूक आहे नैतिकदृष्ट्या
आणि करेक्ट, आणि त्यासाठी कलेजियम सिस्टम जास्त जबाबदार आहे.
आहे. परंतु त्याच्यात सुधारणा करता येईल. कलेजियम सिस्टीममध्ये म्हणजे कलेजियम सिस्टीम सोडून पुन्हा पहिल्यासारखं करावं.
नाही, मी त्याच्या त्या दृष्टीने नाही विचारलं.
हां, आहे आहे.
आता ही जी साठेंची नियुक्ती झाली यासाठी पहिला अपराध कोणाचा असेल तर collegium system.
क मला मला विचारलं मला विचारलं तर रा घटने मी पन्नास वर्ष राज्यघटना शिकवतो आहे, तर हे चुकीची घटना आहे आणि मग याचा दोष कोणाला ठेवायचा, तर तो कलेजियमलाच द्यावा लागेल.
Sir, thank you so much. पुन्हा बघा, मी सांगतो की बापट सरांनी आपल्यासमोर सगळ्या प्रश्नाची इतक्या स्वच्छ शब्दामध्ये उत्तरं दिलेली आहेत आणि ती त्रयस्थ अभ्यासक म्हणून मांडलेली असल्यामुळं यातली खंत आणि धोके हे आता महाराष्ट्राच्या समोर आहेत. तुम्हाला काय वाटतं ते जरूर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पण आम्हाला सांगा. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.